साडीमध्ये बारीक कसं दिसायचं याची आपली सिरीज चालू आहे आणि त्या सिरीजचा हा सातवा व्हिडिओ आहे. तुम्ही जर प्लस साईज वुमन असाल आणि तुम्हाला साडी नेसायला खूप आवडत असेल तर आजच्या टिप्स ह्या तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहेत. नंबर 1 म्हणजे हाय वेस्ट साडी नेसणे. आता हाय वेस्ट म्हणजे काय, तर आपली जी कंबर जी असते तर ती लो वेस्ट म्हणजे ही अशी बेंबीपासनं खाली नेसलेली साडी असते, त्याला आपण लो वेस्ट म्हणतो. आणि हाय वेस्ट म्हणजे संपूर्ण पोट कव्हर करून थोडंसं वरती. तर हाय वेस्टमध्ये काय होतं की आपलं पोट आणि पाय संपूर्ण कव्हर होतं आणि तिथे आपल्या पोटाकडे पायाकडे अजिबात लक्ष जात नाही. आता हाय वेस्ट साडी नेसण्यासाठी तुम्ही शॉर्ट लेंथ साड्या या शक्यतो अवॉइड करा. तर यासाठी तुम्ही पेटीकोट किंवा साडी दोन्हीही व्यवस्थित लेंथ चेक करूनच परचेस करा. तर एकंदरीत काय, जर साडीमध्ये तुम्हाला स्लिम लुक क्रिएट करायचा असेल तर साडी ही तुम्ही हाय वेस्टलाच वेअर करा. आता मिड वेस्ट साडी ही अजिबात नेसायची नाही. आता एक वेळ लो वेस्ट साडी चालेल, बट मिड वेस्ट साडी अजिबात नेसू नका. आता मिड वेस्ट म्हणजे काय होतं, तर तुम्ही साडी वरती पण नेसत नाही आहात आणि खाली पण नेसत नाही, तुम्ही तुमच्या पोटाच्या हायेस्ट फुगलेल्या भागामध्ये साडी नेसताय. आता याने काय होतं की आपला पोटाचे दोन पार्ट पडतात आणि त्यामुळे जे पोटाचं फॅट असतं ते वरती व्हिजिबल होतं आणि त्यामुळे आपण आणखीनच जाड दिसतो. त्यानंतर नंबर 2 आहे अवॉइड टाईट पेटीकोट. पेटीकोट जास्ती टाईट अजिबात वापरू नका. त्याने काय होतं की जेव्हा तुम्ही टाईट पेटीकोट घालता तेव्हा तुमचं एक्स्ट्रा फॅट हे बाहेर व्हिजिबल होतं, त्याचबरोबर तुम्हाला स्किन प्रॉब्लेमही होऊ शकतो. आता त्यानंतर आहे अवॉइड टाईट ब्लाऊज. तुम्ही रेडीमेड ब्लाऊज असू देत किंवा शिवलेला ब्लाऊज असू देत, तो अजिबात टाईट नको. ब्लाऊज हा व्यवस्थितच फिटिंगमध्ये असायला हवा. अगेन टाईट ब्लाऊजमुळे आपला एक्स्ट्रा फॅट हे व्हिजिबल होतं. तर आहे नो मेगा स्लीव्ज. तुम्ही जर प्लस साईज असाल तर मेगा स्लीव्ज अजिबात शिवू नका, तर त्यामुळे आपण आणखीनच जाड दिसतो. Thank you everyone.